नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे आपला विदर्भ लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, मेहकर मतदारसंघात एक वेगळंच वातावरण चालू आहे. टीका टिप्पणी तर ठीक आहे हो, पण आता कसं आहे, मतदान 2 तारखेला आहे, इलेक्शन जवळ आलेले आहेत, वेळ फार कमी पडतोय आणि प्रचार रणधुमाळी लय चालू आहे आणि त्यातून बी नेत्यांवरती टीका चालू आहे तर आक्षेप. आणि तुम्हालाच माहिती, टीका झाली की आपल्याला काही चेंज पडत नाही, लगेच दूध का दूध आणि पाणी का पाणी केलंच पाहिजे. त्यासाठीच आपला विदर्भ लाईव्हमध्ये आलोय आणि विद्यमान आमदार सिद्धार्थजी खरात साहेब यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. कारण कसं आहे, टीका टिप्पणी झाली ना त्याचं जनतेपर्यंत उत्तर बी जायलाच पाहिजे. खरंच घोटाळे झालेत का, खरंच झालंय का, हे नाही का, ते नाही का, अनेक प्रश्न आहेत. मग ह्यासाठी तर सरांना पुन्हा यांच्याकडून काही टीका प्रश्न विचारले त्यांना उत्तर हे घेणंच आपलं काम आहे, शेवटी पत्रकारिता आहे. चला तर मग लई वेळ न लावता आपल्या मुद्द्याला डायरेक्ट सुरुवात करूया. सर, तुमचा मनपूर्वक आपला विदर्भ लाईव्ह मध्ये सहर्ष सहर्ष स्वागत.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
बरं, जय महाराष्ट्र. कशा आहात?
एकदम छान.
बरं, काय म्हणतोय प्रचार, कुठपर आली तयारी?
प्रचार जोरात सुरू आहे आणि आमची जी मशाल आहे त्या मशालनी मेहकरमध्ये सगळं मशालमय वातावरण झालेलं आहे.
हां हां हां
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मशाल हे एकच नाव आहे.
हां
किशोर भाऊ गारोळे हा आमचा फिक्स म्हणजे फिक्स नगराध्यक्ष झालेले आहेत, जवळजवळ झालेले आहेत.
हां
फक्त आता 2 तारखेची वाट बघायची आहे. त्या ठिकाणी सगळं जे लोकांची मतं आहेत, लोकांची मनं त्या मतपेटीद्वारे त्या ठिकाणी व्यक्त होणार आहे.
हां.
आणि किशोर भाऊ गारोळे यांचा जो निकाल आहे तो 3 तारखेला 12 वाजता स्पष्टपणानं रेकॉर्ड ब्रेक विजय झालेला असणार आहे.
म्हणजे तुम्ही आता फक्त वेळेची वाट बघताय म्हणायचं.
बिलकुल आता फक्त टाइम स्पॅन आहे मध्ये हा, बाकी 3 तारखेला जो 12 वाजेच्या आत या ठिकाणी मेहकरमध्ये किशोर भाऊच्या नावानं गुलाल उधळणार आहे.
हां हां.
शिवसेनेची मशाल विजय झालेली तुम्हाला दिसेल
क्या बात आहे, म्हणजे गुलाल उधळणाऱ्याची तयारी झालेली आहे. पण भाऊ, एकंदरीत राजकारणात म्हणलं की टीका होतच असतात, पण बरेच टीका होत चालता असताना बरेच घोटाळे बी बाहेर येतात सांगतायत विरोधक.
संपूर्ण. विरोधक खरं तर घोटाळे विरोधकांकडे आहे.
हां
त्यांनी आमच्यावर घोटाळ्याचे आरोप करणं म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे असा प्रकार झालेला आहे.
हां. बर, आता ऋषीभाऊ म्हणतायत जे आता ठीक आहे, सोशल मीडियावरती सुद्धा लई गरजेचं असतं आपल्याला. ऋषीभाऊंनी काल विधान केलंय की गोरगरिबांचे म्हणजे जे सोशल मीडिया तुमचे सांभाळत होते, आता आम्हाला काय माहित नाही बरं का, पण त्यांचे पेमेंट राहिले, बिचाऱ्यावर आत्महत्या करायची वेळ आली.
ऋषीभाऊ बोलले का? ऋषीभाऊ अजून शांत बसून नाही राहिले का? मी सांगितलं की ऋषीभाऊ हे राजपुत्र आहेत, अतिशय गोंडस आहेत आणि मॉडेलसाठी खरं म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व आहे, त्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम करावं.
नाही. हं, हं, हं,
ऋषीभाऊंनी या सगळ्या दगदगीच्या कष्ट करण्याच्या कामामध्ये शेताचं बांधाचं याच्यावर पडू नये. खरं म्हणजे चांगला एक मासूम चेहरा आहे, त्यांनी मॉडेलिंग वगैरे ते क्षेत्र खरंच चांगलं आहे.
हां. हां.
म्हणजे मला ते खरंच त्यांचं व्यक्तिमत्व नाही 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 चांगला मुलगा आहे तो, चांगला मुलगा आहे आणि वेळ आहे अजून.
हां, वाईट नाही म्हणायचं. हां.
खरं म्हणजे त्यांनी इतक्या लवकर येणं म्हणजे अकाली जे म्हणतो ना आपण, वृद्धत्व आणण्यासारखा प्रकार आहे.
बरोबर. बरोबर आहे.
थोडं दम धरावं.
म्हणजे राजकारणात ते आले तर रुजू होईल का म्हणायचं लवकर?
मला असं वाटतं की तुम्हाला मला जे बोलायचं त्याचा अर्थ समजला असावा.
<laughs>
समजने वालों को इशारा काफी होता है.
बरोबर, बरोबर. पण एकंदरीत तो प्रश्न आपण मागच्या वारीने घेतला होता. ऋषीभाऊंनी सांगितलं आम्हाला मॉडेलिंग करण्यापेक्षा तुम्ही विकासाची कामं काय करताय ते जनतेला सांगा.
असं आहे की मला येऊन इथे फक्त एक वर्ष झालेले आहे, फक्त एक वर्ष.
हां.
ऋषीभाऊला, त्यांच्या टीमला, त्यांच्या आमदारांना आणि त्यापूर्वीच्या आमदार महोदयांना, त्यापूर्वीच्या, हां, म्हणजे आपण समजू शकाल की ते 30-35 वर्ष झालेले आहेत.
हं. हां. हां.
मला आता एक वर्ष झालेलं आहे.
हां. हां.
मी एक वर्षामध्ये जो काही निधी आणलेला आहे, जवळपास 40 ते 50 कोटीचा जो निधी आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये आलेला आहे.
हां.
माझ्या मतदारसंघामध्ये फक्त शेतरस्ते, पाणंद रस्ते, गाव रस्ते, जोड रस्ते याच्यासाठी केवळ केवळ इतर आमदारांना 20 किलोमीटर असेल तर मला जो आहे तो 100 किलोमीटर शेतरस्ते, पाणंद रस्तेचा निधी मिळालेला आहे.
हां. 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 हां.
जे काही अंतर्गत इथला जो काही कॅरिडोर आहे तीर्थक्षेत्र विकासाचा, मेहकर शहराचा सारंगधर बालाजी मंदिराचा, नरसिंह मंदिराला कवर्ग तीर्थक्षेत्र दिलं, यांनी 30-35 वर्षात दिलं का ते?
हां. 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 बरोबर.
सारंगधर महाराजाचं मंदिर जर या ठिकाणी ऐतिहासिक आहे, आशिया खंडामध्ये सर्वाधिक उंच आणि मोठी आणि भव्य दिव्य आकार असलेली, रूप असलेली सारंगधर बालाजीची जी मूर्ती आहे इथे असताना त्या मंदिराचा तीर्थक्षेत्र आणि पर्यटनाच्या दृष्टीनं यांना विचार का नाही आला?
हं. हं. बरं.
यांना ते कळलं नाही का?
नक्कीच.
नरसिंह मंदिर आहे इथं, अतिशय म्हणजे जुनं आणि जाणतं मंदिर आहे, त्याचा सुद्धा मी कवर्ग दर्जा दिलेला आहे.
हं.
ओलांडेश्वर मंदिर आहे, त्याच्यामध्ये मी आता यावेळेस 35 लाखाचा निधी दिलेला आहे, यावेळेस आता एका वर्षात दिलेला आहे.
हं.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 ते 150 कोटी या प्रकल्पासाठी मी देतो अशा प्रकारची मला हमी दिली आहे, तत्वतः त्याला मंजुरी पण दिलेली आहे.
हं. हं. बरं.
तसं पत्र या आपल्या नगर परिषदेला प्राप्त पण झालेलं आहे. आता एका वर्षामध्ये माझी धडपड तुम्ही पाहतात.
हं.
या व्यतिरिक्त जो पाचपीर दर्गा आहे किंवा शहरातले जे रस्ते आहेत, दलित वस्त्यांची कामं आहेत, त्याच्यामध्ये मी कुठे 36 लाख आहेत, कुठे 35 लाख आहे, कुठे 25 लाख आहेत, कुठे 10 लाख आहे, असा 5 कोटीचा निधी या मेहकर शहराला दिलेला आहे, एका वर्षात दिलेला आहे.
हं. बरं. आता तुम्ही हां.
आता मला काय म्हणायचं, एका वर्षाचा माझा हे हिशोब विचारतायत, मी द्यायला तयार आहे. मग आता 35 वर्षाचा हिशोब जर मी काढला, आता आम्ही जर जनतेच्या वतीनं जर काढला तर हे द्यायला तयार आहेत का?
हं. हं. बरं.
यांचा हिशोब यांचा ऑडिट जो आहे ते जनतेने करावं. मी तयार आहे, ते तयार आहेत का?
बरोबर. बरोबर. नक्कीच हा एक प्रश्न आहे की ते तयार आहेत का त्यांचंही बघूया आपण. पण आता तुम्ही म्हणले 5 कोटीचा निधी मी एका वर्षात आणलाय, बरोबर?
हो.
बरं, 5 कोटीचा. आता इथं बघा, एक टीका अशी होते, काले चष्मे वाले तेरा नाम तो बताओ. काल तुमच्या अशी टीका झाली, खरा साहब तुम्हारा ना काम तो बताओ और खरा नाम तो बताओ. मग आता मला सांगा, तुम्ही एवढे विकासाची कामं सांगितले, 5 कोटीचा निधी आणलाय, त्यांचं असं मत आहे तुमची कामं सारी कागदावरच राहत्यात, खरा नाम आणि काम बताओ.
असं आहे, प्रशासकीय मान्यता त्यांनाही माहिती, त्यांना माहिती नाही अशातला भाग नाही, पण झोपेचं सोंग घेतलेला उठवता येत नाही, बरोबर आहे. झोपलेला उठवता येतं, परंतु झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवताच येत नाही, कारण ते सोंग असतं. आता यांना सोंग काय आहे की यांनी विकासच आणला नाही. आता यांना जर प्रशासकीय मान्यतेचे आदेश जर समजत असतील, कारण यांना फारसं मला असं वाटतं, म्हणून म्हटलं ना की यांचा शासकीय प्रशासकीय आणि राजकारणातले जे काही लोकांच्या कामाचा अनुभव नाहीये, ते वेगळ्या क्षेत्रात असल्यामुळं आणि त्यांचा व्याप जो आहे तो इतर क्षेत्रात असल्यामुळं त्यांना जनताभिमुख कामं समजत नाही, त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. त्याच्यामुळं जी कामं जर त्यांनी पाहिली, प्रशासकीय मान्यतेचे आदेश मी हवं तर माझ्या मीडियावरती पण तुम्ही टाका ना.
बरं,
हा, काही 15 लाखाचे काम आहेत. आता हे अभिधम्म बुद्ध विहार आहे, ते कटारे काकूंचं बुद्ध विहार आहे, मिलिंदनगरचं बुद्ध विहार आहे, किंवा हे कंपाऊंड वॉल जे या ठिकाणी घातलेले आहेत, अनेक ठिकाणी काही त्या ठिकाणी कामं मी दिलेले आहेत, सिमेंटचे रोड दिलेले आहेत, पाचपीर मार्गाला जोडणारा ज्ञानपीठ शाळेच्या पाठीमागूनचा जो रस्ता आहे त्याला 15 लाख दिलेले आहेत, त्या अल्पसंख्याक मोहल्ल्यामध्ये मी कामं दिलेले आहेत. शादीखाना जो यांनी प्रस्तावित केला होता त्याला पुन्हा कंपाऊंड वॉल मी तिथे टाकलेला आहे. अशी अनेक कामं आहेत. ते कामं काय यांना म्हणजे कसं होतं, कामं वाचून यांना दाखवलं तरी समजत नाही, प्रशासकीय मान्यतेचे आदेश हे पाहत नाही, आणि विकास झाला, विकास नाही झाला, विकास नाही झाला असं म्हणायचं नुसतं आरडाओरड करण्यात अर्थ नाही. मला असं वाटतंय की त्या सगळ्यांनी 35 वर्षाचं म्हणजे ऋषीभाऊंनी, त्यांच्या माजी आमदारांनी, त्यांच्या अगोदरच्या त्यांना जे पाहिजे ते लोक उभे करा, त्या सगळ्यांना एकीकडे उभं करा आणि माझ्याकडून फक्त, आमच्याकडून फक्त मी एकटाच उभा राहतो, बरोबर आहे, आणि त्यावेळेस मग म्हणजे त्याला काय म्हणू आपण, हा सूर्य हा जयद्रथ करा, पाण्याचं पाणी आणि दुधाचं दूध आहे त्या ठिकाणी उभं करा.
बरोबर आहे, बरोबर.
त्यांची तयारी का माझी तयारी आहे, चला बोला.
बरं,
माझी तयारी बिलकुल त्यांनी मागे सरायचं नाही. मग 35 वर्षाचा रेकॉर्ड मागणार आहे. 35 वर्ष यांनी काय केलं, या मेहकर शहराची म्हणजे अवकळा जी कशा प्रकारे केली, आज तुम्ही जाऊन बघा. त्या काल आमचा इमामपाडा त्या ठिकाणी मुस्लिम वस्तीमध्ये आम्ही गेलो होतो, तर तिथं अक्षरशः दुर्गंधी आहे. त्या ठिकाणी झोपडपट्ट्या ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये घरकुलं नाही आहेत, घरकुल असतील दिले थोडेफार ते नियमित नाही आहेत, म्हणजे झोपड्या नावावरती नाही, घरकुलं जाहीर झाले त्याच्या, परंतु ते त्यांच्या नावावर नाही. दुसरं त्या ठिकाणी नळ नाही, पाणी नाही, लाईट नाही, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नळ व्यवस्था तर नाहीच आहे, आणि पाण्याचे हाल काय केले आहेत मला सांगा की पैनगंगा नदी मेहकर शहराच्या बाजूला वाहते, भरपूर पाणी, इतका पाण्याचा विसर्ग झाला पेनटाकळीच्या धरणापासून, तर हे मेहकर शहरातल्या काही घरांना उठवलं.
बरोबर,
आम्ही स्वतः त्या रात्री फिरलेलो आहे, सगळ्यांना माहिती आहे.
तर काही घरांना आपल्याला विस्थापित करावं लागलं. इतकं पाणी आहे, इतकं पाणी म्हणजे धरण उशाशी, हो हो, धरण उशाशी आणि कोरड घशाशी, बरोबर आहे.
हा, म्हणजे आत्ताच्या पावसामुळे लोकांना उठावं लागलं. हा हा हा
ही जी म्हण आहे धरण उशाशी कोरड घशाशी, हा जो प्रत्यय आहे तो मेहकर शहरातला आहे.
हा हा
हे म्हण काही असो, पण ही जी म्हण आहे ती मेहकर शहराला लागू पडते.
हा हा,
धरण उशाशी आहे, कोरड घशाशी आहे.
बरोबर आहे. आणि कोरड कशाला? बर
नदीला अखंड पाण्याचा प्रवाह आहे, धरणाचा विसर्ग करावा लागतो जास्त पाणी झाल्यामुळं, आणि मेहकर शहराला महिना महिना पाणी नाही, 15-15 दिवस पाणी नाही.
बर बर बर
हे काय प्रकारे, हे काय सांगतील? यांना नैतिकदृष्ट्या सांगतो मी, नैतिकदृष्ट्या विकासाची गप्पा करण्याचा आणि विकासाच्या अनुषंगानं चर्चा करण्याचा अजिबात नैतिक अधिकार नाहीये.
हा बर बरं, मी 2 मिनिटं तुम्हाला थांबवतो साहेब, सॉरी, माफी मागतो, 2 मिनिटं थांबवतो, इथं पॉज करतो.
जर हो
विषय असा आहे, तुम्ही काय म्हणले की मी जेव्हा पाऊस झाला लोक उठत होते तेव्हा मी इथं थांबलो होतो, बरोबर आहे?
हो,
पण तुमच्या असा आरोप होतो की तुम्ही डायरेक्ट मुंबईला होते, चौथ्या पाचव्या दिवशी इथं आला आणि आम्ही स्वतः तिथं बाउंड्रीवर होतो.
हे पहा, सत्य परिस्थिती अशी आहे की 25 तारखेलाच मुसळधार पाऊस सुरू झाला होता.
हम्म. हा
25 आणि 26 या 2 तारखेला मेहकर शहरात आणि मेहकरच्या मतदारसंघात पाऊस झाला, बरोबर आहे.
हा हा हा
ज्या दिवशी पाऊस झाला त्या दिवशी संध्याकाळी दुपारी, सकाळी पाऊस, दुपारपासून पाऊस सुरू झाला जोरानं, बहुतेक 11-12च्या दरम्यान जो पाऊस सुरू झाला आणि वाढता वाढता तो एवढा वाढला, 5:30 वाजता 25 तारखेला मेहकर शहरामध्ये होतो मी.
हा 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 हा
5:30 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कुणालाही विचारा, कोणते सामान्य माणसाला तुम्ही विचारा, मेहकर शहराच्या रस्त्यावर उतरणारा पहिला आमदार आहे यांच्या आयुष्यात तरी यांना कधी कळलंय का?
हा हा हा,
मेहकर शहरामध्ये पावसात नाल्याचं पाणी पाहणारा, त्या गटारामध्ये ते जे काही पाणी तुंबल्यामुळं जिकडं तिकडं ते पसरलेलं पाणी पाहणारा मी पहिला आमदार आहे.
तुंबलेलं होतं.
आणि त्यावेळेस मी सीओ त्यांची सगळी टीम घेऊन त्यांना कामाला लावलेले.
हा
मेहकर शहरामध्ये सगळ्या नाल्याची त्यावेळेस अक्षरशः म्हणजे जाऊ शकत नाही अशी ती दुर्गंधयुक्त ते पाणी होतं, परंतु पाण्याचा प्रवाह एवढा मोठा होता की शेवटी या टोंगळ्या इतक्या पाण्यामधून त्या दिवशी मी या मेहकर शहरातून चाललेलो आहे.
हा हा, बरोबर. म्हणजे तुम्ही तुमच्या जीवाचा पर्वा न करता.
नाही, जीवाचं वगैरे शहरात मध्ये नव्हतं ते, परंतु मी सगळ्या लोकांना दिलासा दिला की होय, हा जो काही आमदार आहे मेहकर शहराचा नगराध्यक्ष नसला तरी आमदार म्हणून मी तुमच्या सेवेसाठी, तुम्हाला समर्थन देण्यासाठी, तुम्हाला जो काही जी काही यंत्रणाच्या माध्यमातून मदत करण्यासाठी मी उभा राहण्याचं जे प्रात्यक्षिक मी स्वतःच दाखवलंय.
बरोबर. हा, बरोबर बरोबर. मदत. हा हम्म
दुसरं, त्या दिवशी मेहकरात होतो, त्याच दिवशी आता स्पष्ट करतो, त्याच दिवशी 25 तारखेला मी देऊळगाव माळी या गावात होतो.
हम्म हा
सुलतानपूरची सीता नानी नदी जी आहे ती नदी होती, इकडं गणपूरच्या गावामध्ये होतो.
हा
दुसऱ्या दिवशी सकाळी मी इकडे मेळ जानोरीला होतो.
हम्म हम्म
देऊळगाव, साकरशा, डोणगाव, त्याच्यानंतर ते वरवंड, उटी या भागामध्ये होतो.
हां.
इकडलं सावत्रा, त्या धरणाचे धरण फुटलं होतं, त्या सगळ्या गोष्टी त्या दुसऱ्या दिवशी होतो मी.
बरोबर.
मेळदानोरीला आणखी तिसऱ्या दिवशी होतो.
हां.
आणि लगेच त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी विधानसभेचं अधिवेशन जुलैमध्ये सुरू झालं. 2 दिवसानंतर मी अधिवेशनासाठी एक दिवस अगोदर आम्हाला जावं लागतं आणि लगेच अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हा प्रश्न मी मांडला.
बरोबर. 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 हां.
मी हे सगळं केल्यानंतर, मी हे सगळं केल्यामुळं यांना जाणीव झाली की अरे आमदार तर सगळीकडे फिरून पण गेला, विधानसभेतही गेला.
हां. हां. बरोबर आहे ना. हां.
आणि मग तेव्हा त्यांना त्यांचा सांभार सांभाळत सांभाळत, त्यांचा जो सांभार असतो ना, म्हणजे जे कपडे लत्ते सांभाळत सांभाळत त्यांना घराच्या बाहेर बळबळ पडावं लागलं.
हां. हां. हां.
आणि त्यावेळेस ते त्यांचे व्हिडिओ काढून बघा, त्यांची जी बोली भाषा, ती चालण्याची पद्धती, कसं तरी आता जावं लागतं, या खरातनी काम लावले मला म्हणून ते सगळ्यांना उतरावं लागलं.
हां. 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 बरोबर आहे.
आणि मग ते
म्हणजे त्यांना उतरवायचं नव्हतं, पण तुम्ही गेल्यामुळं ते झालं.
माझ्यामुळं त्यांना ते स्वतःचा सांभार सांभाळत सांभाळत कसं बसं लोकांना बाबा आलो आम्ही पण आहे.
हां.
मनात तर मला ते अक्षरशः शिव्या घालत होते की ह्यांनी कोण आम्हाला काम लावलं म्हणून, बरोबर आहे, <laughs> यांनी कोण आहे, मी जर नसतो तर यांना या लोकांना धीर देणे, सांत्वन करणे यांच्या गावी नव्हतं, स्वप्नात सुद्धा नव्हतं.
बरोबर, बरोबर. हे का म्हणून बांधव हां. हां.
कारण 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 त हयात यांना सवय लोकांनी आमच्याकडे यायचं, लोकांना गरज असेल तर यांनी यायचं.
हे सर्व परिस्थिती हाताबाहेर गेली असेल.
मग यांच्या जेव्हा झोपा होतील, जेव्हा यांना असं वाटेल काय रे कधी आला कसा आला, जो ॲरोगन्स आहे तो ॲरोगन्स होता.
हां. हां. हं, हं.
असा आहे, बोलण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे.
बरोबर.
मला जर जास्त बोलायला लावाल तर अडचणी होतील आणि म्हणून म्हणतो की तुम्ही जरा शांत राहा, बरोबर आहे.
हं, हं. हां. हां, हां.
हे माझं सौजन्य की मी तुमच्यावरती बोलू इच्छित नाही, आणि कारण मला खरंच तुमच्यावरती बोलायचं नाही, मला माझं काम करायचं आहे.
बरोबर आहे. हां. बरोबर.
मला तुमचा जो काही रेषा आहे ती लहान करायची नाही, मला माझी रेषा वाढवायची.
हं. बरोबर आहे.
माझं टार्गेट तुम्ही नाही, माझं टार्गेट मला दिलेलं जो काही माझं कर्तव्य आहे त्याच्याप्रती मी बांधील आहे.
हां.
आणि त्याच्यामुळे मला जेवढं जेवढं शक्य होईल, मी काही फार मोठा म्हणजे अक्षरशः भीमदेवी राणा भीमदेवी थाटामध्ये मी हे करीन ते करीन म्हणत नाही.
हां. हं.
माझ्याच्यानं जेवढं शक्य होत आहे तेवढं मी इमाने इतबारे करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं.
जनतेला सुद्धा माहिती आहे. आणि जनतेला तुम्ही जरा हाच प्रश्न गावागावात विचारा की खरंच इथे जी काही नुकसान भरपाई, दुष्काळग्रस्त जी परिस्थिती निर्माण झाली ती अतिवृष्टीग्रस्त, त्याला न्याय खराताने दिला की नाही, मी विधानसभेमध्ये प्रश्न विचारून सरकारला भंडावून सोडलं की नाही, एका महिन्यामध्येच पालकमंत्र्यांना घेऊन आलो की नाही, आणि एका महिन्याच्या आत इतिहासामध्ये रेकॉर्ड ब्रेक मदत शेतकऱ्यांना ताबडतोब मिळवून दिली की नाही, तुम्ही यांना नका विचारू का यांना ते यांचा चष्मा लावलेलाच आहे यांना, बरोबर आहे, हे चष्मेवाली मंडळी आहे सगळी, हो ना, तर त्याच्यामुळे त्यांना दिसणार नाही.
हं. हं. हां. हं. हं. हां. <laughs> हं, हं. बरोबर. हां.
पण ज्यांना चष्मा नाही, ज्यांचे स्वच्छ डोळे आणि गोरगरीब लोकांना विचारा ते आपोआप सांगतील.
बरोबर आहे. स्वच्छ डोळे.
ते सांगतील तुम्हाला.
बरोबर आहे. पण
त्याच्यामुळे यांच्या ह्याच्यावरती मला काही उत्तर द्यायची गरज नाही. यांचं कार्य, कर्तृत्व, नेतृत्व या संदर्भामध्ये संपूर्ण मतदारसंघातच नाही, भारतभर चर्चा आहे.
बरोबर. नक्कीच खरंच साहेबांनी सांगितलंय, मला शांत राहून द्या, मला काही लय बोलायला लावू नका, कारण बोलायला लावलं तर झाकली मूठ 1.25 लाखाची उघडली तर सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे काय बोलत नाही. पण साहेब बरेच आरोप होत असताना आणखीन एक आरोप होतोय, तो आरोप कधी डायव्हर्ट केला जात नाही. कायम एक जमिनीचा आरोप कायम कुठल्याही मुलाखतीत घ्या, तो मुद्दा आपण जरी पत्रकारांनी नाही काढला तरी तो जाणून बुजून केला जातो की तुम्ही जमिनी लंपास केल्या.
जमिनी लंपास केल्या मी, अहो माझ्या नावावरती <laughs> हे जे हे कार्यालय भाड्याचं आहे.
हो हो. आणि प्लॉट दिला एकाच महिन्यात बरं का. हं,
मी जे म्हाडा कॉलनीमध्ये राहतो, माझं घर सुद्धा भाड्याचं आहे.
हं,
मी राहतो तेही भाड्याचं आहे आणि माझं कार्यालय सुद्धा हे ठोकरे साहेबांचं भाड्याने घेतलेलं आहे.
हं, हं,
मी भाड्याने राहणारा माणूस आहे. आता या एका वर्षात विकास केला नाही, सगळं काही काही दिसत नाही, मात्र जमिनीचा घोळ घोटाळा केला, असं यांचं भिंग नेमकं आहे तरी कोणतं?
हं. हां.
यांना बाकीचं काही दुसरं दिसतच नाहीये का?
ते बी एकाच महिन्यात केला असा आरोप आहे, कागदपत्री बी कागद.
एक <laughs> म्हणजे आता यांना हसावं की रडावं, मला असं वाटतं हा प्रश्न आपण जनतेवर सोपवून देऊ.
हं,
तुम्हाला जर वाटत असेल सिद्धार्थ खरात हे असे भानगडी करण्यासाठी आला असेल तर हा निर्णय मला वाटतं यांच्या विषयावर चर्चाच नका करू तुम्ही, हे जनतेवर सोडून द्या तुम्ही.
हं, हं, हं. बरं. नक्की चर्चा नाही करत, पण आता बघा.
कारण काय आहे, मी कोण आहे सांगण्यापेक्षा तो दिसतो आहे आणि तो सगळ्यांना दिसत आहे.
हां, हां. नक्कीच. पहिल्या वेळेस तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यू दिला तेव्हा आम्हाला म्हणले आम्ही 1100 पोरांना रोजगार दिला, आम्हाला अभिमानही वाटला. त्याच्यानंतर आम्ही काही इथं विचारलं म्हणजे काही तुमचे विरोधक लगेच आम्हाला फोन केला, म्हणले साहेब आम्हाला दूध का दूध आणि पाणी का पाणी करायचे. म्हणले मग तिथं ते असे बोलतायत की जर यांनी 1100 लोकांना नोकऱ्या दिल्या तर खरंच प्रूफ दाखवा, नाही आम्ही असे कागद देतो, 2000 म्हणतो, 3000 देतो, पण खरंच यांनी नोकऱ्या दिल्यात का प्रूफ दाखवा.
हे बघा, मला काय वाटतंय की हा गोरगरीब मुलांचा अपमान आहे असं म्हणणं म्हणजे मी माझा दावा नाही की मी लोकांना रोजगार देणारी काय फॅक्टरी माझ्याकडे नाही, बरोबर आहे, किंवा कारखाना माझ्याकडे नाही.
हां, हां.
मी जो आहे तो सामान्य माणूस आहे. माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की या भागातला जो काही गोरगरीब शेतकरी वर्ग आहे आणि त्यांची जी मुलं आहेत 10वी 12वी ग्रॅज्युएट फेल होऊन जी घरामध्ये बसलेली आहेत, बरोबर.
हं, हं,
एक काय होतं, आत्मविश्वासाचा विषय आहे.
हं,
ते जेव्हा बाहेर जातात तेव्हा कंपन्या उभं करत नाही, त्यांना कुठे काय करावं समजत नाही, आत्मविश्वासाचा विषय आहे.
हं,
आणि म्हणून यांना एक आत्मबळ देण्याच्या दृष्टीनं मी मागच्या वर्षी सुद्धा आणि यावर्षी सुद्धा माझ्या कमिटमेंटचा भाग म्हणून, कोणी मला काय सांगितलं नव्हतं, इलेक्शन काही नव्हत्या तोंडावरती 20 ऑगस्टला, एक त्याचा पार्ट म्हणून मी एक काही कंपनी ज्या आहेत, कंपन्या आहेत, विशेषतः ज्या नामांकित कंपन्या आहेत, ज्याच्यामध्ये बिर्ला आहे, ज्याच्यामध्ये बजाज आहे, ज्याच्यामध्ये सर्व्हिस इंडस्ट्रीज आहेत, काही ॲग्रो इंडस्ट्रीज आहेत, त्यांना विनंती केली होती की तुम्ही आमच्या भागातले जे काही बेरोजगार युवक आहेत त्यांना ते एक्सपोज होत नाहीत, बोलायला ते थोडेसे आत्मविश्वास नसल्यामुळं किंवा गेले तरी लहान मुलं आहेत ही सगळी आणि ग्रामीण भागातले असल्यामुळं जो त्यांच्यामध्ये जो काही भिडस्तपणा आहे त्यामुळे अडचणी होतात, म्हणून तुम्हीच आमच्याकडे या, मी रोजगार मेळावा घेऊ इच्छितो.
हं, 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 हां, हं, हं. हं. हां. हं.
तर त्यांनी सगळ्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि जवळपास 52 कंपन्या, नामांकित कंपन्या कृषी वैभव लॉनमध्ये त्या इथे आल्या होत्या त्यांचे प्रतिनिधी, आणि तो रोजगार मेळावा अतिशय यशस्वी झाला.
हं. हां.
त्या रोजगार मेळाव्यामध्ये 1800 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्री केली, नोंदणी केली.
हां.
त्यापैकी त्या दिवशी 1125 जे काही सुशिक्षित बेरोजगार आणि बेरोजगार मुलं होती त्यांच्या हातात नियुक्तीपत्र दिली.
हं. हं.
आता त्या दिवशी 1125 दिली. आता त्याच्यामध्ये तुम्ही आपल्या मतदारसंघातले पेन टाकळीचा जे लोक मुलं मला भेटले की सर धन्यवाद, आमच्या मुलाला आता 17,000 मिळत आहेत, त्याच्यामध्ये 2,000 कापून घेतात, 15,000 रुपये जे आहेत ते त्याच्या हातात मिळतात.
हं.
तर एका मुलाने मला फोन केला की सर मला पगार कमी आहे, परंतु मी खूप आभारी आहे तुमचा की मला नोकरी मिळाली.
नोकरी लागली. बरोबर.
एक शेळगाव देशमुख इकडे गाव आहे, तिथल्या 2 मुलांचा फोन आला.
हं.
विश्वीचा तिथला काही मुलं मला भेटूनच गेले. काही पेन टाकळीचा जो मुलगा आहे त्याचं नाव मला आता त्यांची आई वडील आले होते की भाऊ मुलाचं सिलेक्शन झालेलं आहे, पण त्याला अजून त्यांनी ते म्हणलं की पुढच्या आठवड्यात या, बरोबर.
हं.
आता तुम्ही फोन करून सांगा की मी माझ्या पीएला सांगितलं की तुम्ही त्याला फोन करा, त्या दिवशी तुम्ही त्याला नियुक्ती लेटर पत्र दिलंय.
बरोबर. हं.
तर कसं असतं की त्या दिवशी जे काम आहे ते 1125 लोकांचं झालं.
बरोबर.
प्रत्यक्षात काही मुलं गेली, काही मुलं जाणार असतील, काही मुलं त्या कंपन्या आणि मुलांचा विषय आहे.
बरोबर.
मी काही एम्प्लॉयमेंटची जे काही एम्प्लॉयमेंट चालवणारं केंद्र उभं केलेलं नाही.
हं. हं.
मी या मुलांना जे फॅसिलिटेटिंग म्हणतो ना आपण, इंग्रजीत शब्द आहे त्याला काय म्हणतो आपण, समन्वयाचं काम जे आहे ते मी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
हं. बरोबर, बरोबर.
1125च्या 25ही मुलं आता कुठेतरी नोकरीला लागून ते नोकऱ्या करतायत, त्यांच्या हातात ते, असा माझा दावा नाही आहे, असा माझा दावा नाही.
हं. हं.
त्या दिवशी 1125 मुलांना नियुक्तीपत्र मिळाली, त्यातली काही जॉईन झाली आणि काही झाली असतील आता मला माहिती नाही, त्याचा मी आढावा घेतो.
हं. बरोबर. बरं.
आता ही जर चर्चा असेल तर मी आढावा घेतो आणि एक सांगतो, आत्ता विशेष निघाला म्हणून सांगतो, कमिटमेंट आहे माझं, या मतदारसंघातील जी काही शेतकऱ्यांची पोरं आहेत, 10वी 12वी पास नापास ग्रॅज्युएट टेक्निकल ITI जी पास नापास मुलं आहेत, त्या सगळ्या मुलांना कुठे ना कुठे एंगेज करण्याचं, त्यांना कुठे ना कुठे त्यांच्या सोयीनं पाठवण्याची नैतिक जबाबदारी मी घेतलेली आहे.
हं. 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 हं.
मी माझ्या मतदारसंघातल्या घराघरातल्या मुलांचा सर्वे सुरू केलेला आहे.
क्या बात है!
आता हे सांगायचं नव्हतं मला इथं, बरं का, पण तुम्ही विषय काढलेला आहे.
बरोबर आहे. पण हो.
आताचं राजकारण निघून जाईल बरं का, या निवडणुका होऊन जातील, हा कमिटमेंटचा भाग आहे.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
माझा विषय आहे तो, मुलांनी मला काही सांगितलेलं नाही.
हं. बरोबर आहे.
मला माझ्या शेतकऱ्यांना आनंदी करायचं आहे, यांचा आनंद वेगळा आहे, माझा आनंद वेगळा आहे.
बरोबर बरोबर.
यांचा आनंद कमिशनचं काम आलं की हे एकदम आनंदात म्हणजे टरार गाड्या उडवतात, चष्मे घालतात आणि फिरतात, बरं का.
<laughs> हं, हं.
माझा आनंद तो नाही आहे.
हां.
स्पष्टपणानं सांगतो की ज्या गोरगरीब घरातला एखादा मुलगा जर का नोकरीला लागणार आहे असं म्हटल्यानंतर त्या घरात जे काही आनंदाचं वातावरण येतं, दिवाळीसारखं वातावरण होतं, तो आनंद मला पाहायचा आहे आणि त्याच्यासाठी मी तत्पर आहे.
हां. बरोबर, बरोबर.
मी दावा करत नाही की मी सगळ्यांना म्हणजे सगळं काय, म्हणजे माझी प्रामाणिक इच्छा आहे, प्रामाणिक इच्छा आहे. ही प्रामाणिक इच्छा लोकांना वर्ष 2 वर्षामध्ये दिसेल. एका वर्षामध्ये तुम्ही मला काय जज करता राजा? जरा थोडंसं मला वेळ द्या.
बरोबर.
एकच तर वर्ष झालेलं आहे आणि मला काही प्रश्न समजून घेतोय, गावामध्ये जातोय, गावखेड्यामध्ये जातोय, काही प्रश्न समजतोय.
बरोबर. बरं.
शेतीचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, शेती प्रक्रिया उद्योगाचे प्रश्न आहेत, इथले हब उभं करण्याचे प्रश्न आहे, MIDCचा विषय आहे, या शहराचा चेहरा म्हणजे याला पायाभूत सुविधा इथे करायच्या आहेत.
बरेच प्रश्न.
पण पायाभूत सुविधाला हे लोक प्रॉब्लेम काय झालाय, या लोकांना रोड रस्ते आणि कमिशन मध्ये किती अमाऊंट येतो ह्याच्यावर यांचं विकासाचं म्हणणं आहे.
बर, नक्कीच आहे.
माझं म्हणणं विकासाचं नाही आहे.
हं.
माझ्या विकासाची कन्सेप्ट ही बांधण रस्ते आहे.
बांधण.
माझ्या विकासाची कन्सेप्ट ही शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळणे आहे. माझ्या विकासाची कन्सेप्ट ही त्या शेतकऱ्याच्या घरातल्या मुलाला नोकरी लावण्याची आहे आणि जो शिकतो या ठिकाणचे त्याला चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण, शिक्षणासाठी शिक्षण नाही नुसत्या संस्था आणायच्या आणि त्यांच्याकडनं कॅपिटेशन फीज घ्यायचे, पैसे घ्यायचे आणि मग नोकऱ्या म्हणजे त्यांना पगार लावायचा, काय त्याला म्हणू आपण, प्रवेश द्यायचा आणि त्यासाठी भरपूर फीज उकळणारं शिक्षण मला नको आहे.
हां. हं. हं. बरं.
माझ्या कॉन्सेप्ट, मी शिक्षण क्षेत्रात काम केलं आहे, उच्च शिक्षणात काम केलेलं आहे, सगळं तावून सुलाखून पाहून मी आलेलो आहे.
हां.
म्हणून माझ्या कन्सेप्ट एकदम म्हणजे ट्रान्सपॅरंट आहे आणि जमिनीवरच्या आहे.
बरं. मला सांगा, आता ते किशोर भाऊंची सभा झाली, बरेच गर्दी होती, पब्लिक भरपूर होतं, पण त्या गर्दीवर अशी टीका झाली, हसण्यासारखा प्रश्न आहे पण विचारलाही पाहिजे कारण जनतेचं मत आहे की भाड्याने माणसं आणली, रोज आणि पैसे दिले, मग त्यांना काम करावं लागतंय.
बरं.
आमची सभा बघा, मग तुम्हाला कळेल खरं जनमत काय आहे. खरंच गर्दी भाड्याने.
नाही बघा, आता हे राजकारणाचा विषय आहे. मी सांगू का, लोक जे मला जे दिसतंय बरं का, मला जे दिसतंय ना ते यांच्यावरती सगळे म्हणजे दोघेच येत नाही, हे दोघेच येत नाही, दोन्ही पार्ट्या.
<laughs>
खरं म्हणजे आमची स्पर्धा यांच्याशी नाहीच आहे.
हं.
मग तुम्ही मागे मला विचारलं होतं की स्पर्धा कोणाशी, यांच्याशी आमची स्पर्धाच नाही.
मग कोणाची?
आमची स्पर्धा आमच्या विकासाशी आहे, अविकासाशी स्पर्धा आहे, अविकासाशी.
हां, क्या बात है. हं.
आणि हे जे दोन्ही चेहरे आहेत, तुम्ही हे दोन चेहरे बघा, त्यांचे व्यक्तिमत्वे पहा, त्यांचं पाठीमागचं रेकॉर्ड बघा, त्यांचं म्हणजे त्यांचं ओव्हरऑल त्यांचं जे आहे ना ते लक्षात आल्यानंतर लक्षात येईल की इथल्या लोकांनी असं म्हटलं होतं की दिल की आरज़ू थी, दिल की ये आरज़ू थी कि कोई दिलरुबा मिले,
हं. हं. <laughs> हं. हं. हाँ, दिल की आरज़ू थी. क्या बात है. हाँ, कोई दिलरुबा मिले.
दिल की ये आरज़ू थी कि कोई दिलरुबा मिले, जो भी कोई
हाँ.
जो हाँ,
नेता मिले जो भी, पर जो भी कोई यहाँ नेता मिले वो बेवफा मिले, ये बेवफा मिले.
क्या मानी?
कारण लोकांना काय झालंय, <laughs> या दोन्ही पार्ट्या बेवफा आहेत. यांनी 15-15 वर्षाचा हा कारभार केलेला आहे. ते नेताजी मंडळी सगळे दोन्ही बेवफा आहेत. लोकांनी हे बेवफा झाले लोक नको आहेत आता. लोकांनी अपेक्षा आणि आता सुद्धा तेच म्हणतायत, आता सुद्धा आम्ही हे करू, ते करू, ते करू. कशाला गप्पा करता? लोकांना कळलंय त्या गावातून तुम्ही जाऊन या ना. अहो साहेब, नाल्या नाहीत, नाल्यामध्ये पाणी नाही, दुर्गंधी आहे.
आता हे म्हणतात आम्ही झोपडपट्टी केली बरं का, नदीचं काम केलं, झोपडपट्टी केली, समृद्धी महामार्ग आम्ही आणला, इथले शेतकरी देत नव्हते, व्यायामशाळा असेल, पुस्तक
हां, हो हो हो. आता मला काय म्हणायचं, समृद्धी महामार्ग जर का हे म्हणत असतील त्यांनी आणला, आणि विशेषतः ऋषीभाऊ यांचं म्हणणं आहे की मीच आणला किंवा त्यांनी आणला किंवा त्यांच्या कोणीतरी आणला, मग ह्यांनी जर आणला तर मग हे केंद्रीय नेते महाराष्ट्रातले नितीन गडकरी साहेब आहेत, त्यांनी काय आणलं मग?
हां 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 सहकार. <laughs> मला तोच प्रश्न आहे.
बरोबर आहे. मग नितीन गडकरींना काही येतंय का नाही, का सगळं यांनाच येतंय? मग तसं असेल तर मला वाटतं नितीन गडकरी साहेबांना ची रिप्लेसमेंट करायची, मोदी साहेबांनी यांनाच म्हणजे ऋषीभाऊंनाच मला वाटतं जबाबदारी दिली पाहिजे. केंद्रीय मंत्री महोदय नितीन गडकरींनी मग काय केलं, हा माझा <laughs> तुम्हाला प्रश्न आहे.
बरोबर आहे. नितीन गडकरी साहेब काय करत होते?
नितीन गडकरी साहेब काय करत होते मग नेमकं? हे जर महामार्ग आणत होते
नाही, इथले शेतकरी जमिनी देत नव्हते. मग एकनाथ शिंदे साहेबांना बोलवले, मग त्यांना सांगितलं की जमिनी गेल्यावर फायदा होईल.
हो.
मग शेतकऱ्यांनी ऋषीभाऊंचा शब्द, त्यांच्या नेत्यांचा शब्द मान ठेवला आणि जमिनी दिल्या.
नाही नाही, मी तेच म्हणतो ना की जे काही हे जे चर्चा करत होते, महामार्ग खणत होते स्वतः ऋषीभाऊ आणि मंडळी, <laughs> नितीन गडकरी त्यांना आशीर्वाद देतो होते, ते लांबून बघून की चला बाबा आपलं इथं काम नाही, ही मंडळी आता सक्षम आहे, यांच्या नादी नको लागायला, घाबरून पळून गेले होते का काय, म्हणजे नेमकं आहे काय?
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. हे असे आता काय म्हणतात, काँग्रेसचा फायदा आम्हाला होतोय, काँग्रेसचा फायदा आम्हाला होतोय. हे काँग्रेस कुठं बघा, काँग्रेसचं शिंदे गटाचं कधी जमत नव्हतं, बीजेपी बरोबर कधी गेलं नाही, पण काँग्रेस आज त्यांच्या बरोबर गेलं. कुठेतरी जनतेची दिशाभूल करताय का?
खरं सांगू का, मी खरं सांगतो, बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला. हे काँग्रेस वगैरे जो विषय चाललाय ना, काँग्रेस नाहीये. मी मागास म्हणजे तुम्हाला एक सांगू इच्छितो स्पष्ट, या माध्यमातून मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की काँग्रेसची जी मंडळी आहे, विचारधारा असलेली माणसं, ती मागे सुद्धा माझ्याबरोबर होती आणि जो मतदार आहे काँग्रेसचा तो माझ्याबरोबरच आहे. म्हणजे माझ्याबरोबर जो महाविकास आघाडीचा जो मागच्या वेळेसचा मतदार होता त्याच्यामध्ये काँग्रेस होतं, राष्ट्रवादी होतं आणि आमचा पक्ष होता, आणि त्या सगळ्यांनी मशाल घेतलेली, बरोबर. आज देखील काँग्रेस पक्ष जो आहे तो माझ्याबरोबर आहे. जिद फक्त दोन लोकांनी केली, ही जी जिद्द आहे ना, आणि ही खोटी जिद्द आहे, म्हणजे ही त्याला काय मग ठिसूळ प्रकारची जिद्द ही ह्या दोन लोकांनी जिद्द केली, जिद्दी लोक त्या ठिकाणी आले म्हणून काँग्रेसचं ते नाव घेऊ लागले. प्रत्यक्षात हे काँग्रेस वगैरे यांच्यासोबत नाहीये. जो मतदार इथला तो संपूर्णपणानं मशाल घेऊन आमच्या बरोबर उभा राहिलेला आहे. आणि दुसरं, हे सगळ्या लोकांना माहिती आहे की जे काही आता तथाकथित जे काही काँग्रेसचे नाव घेऊन जे काही उमेदवार उभे आहेत ते आणि बाणाचे बाण आणि जे काही आता पंजा वगैरे जे काही आपण म्हणू त्यांनी चिन्ह मिळवलंय, हे दोन्ही हे दोघांचं साठेलोट आहे, हे दोघे एकच आहे.
हा. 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 मिळवलंय. हा, सगळं.
ते खरं म्हणजे एकाची दुसरी बी टीम आहे, थोडक्यात सांगायचं म्हणजे ही बी टीम आहे आणि ही बी टीम आहे ती लोकांनी मला असं वाटतं त्याच्यावरती लक्ष द्यावं, कारण हे काँग्रेस वगैरे काही नाहीये.
हा. हा.
काँग्रेसची लोक मतदार हे आपल्या मशालीबरोबर आहेत आणि म्हणून ही जी बी टीम आहे ही बी टीमला, बी टीम आणि ए टीम ह्या दोन्ही एकत्रच टीम आहे आणि ह्या दोन्ही टीमला जनतेने नाकारलेलं आहे आणि म्हणूनच यावेळेस जी मशाल आहे आमची ही जोरात पेटलेली आहे.
बरं, नक्कीच मशाल जोरात पेटलेली आहे तुम्ही सांगितलं. साहेब, एक प्रश्न घेतोय आपण आहे ना, आता हे नेत्यांचे त्यांचे आरोप होतातच, त्याच्यात काही वाद नाही, पण विकासाच्या कामावरती आपण त्यांनाही बोलवतोय, तुम्हाला बोलवतोय, आपण लाईव्ह डिबेट करत आहोत एका चौकात, सर्वसामान्य जनतेलाही कळू द्या कोण किती अंधारात येतो आणि कोण किती उजेडात आहे. मग तुमचं मत काय, तुम्ही येणार का लाईव्ह डिबेटला?
माझी संपूर्ण तयारी आहे. सगळ्या कौरवांना एका बाजूला उभं करा, मी एकटाच आहे या ठिकाणी.
हा. हा.
सगळ्यांना उभं करा, त्यांचा 35, 30, 35, 25 जो काय असेल तो सगळा हिशोब त्यांचा घ्या, मी एकटाच आहे.
हा.
माझ्या एक वर्षासहित भविष्याचं नियोजन पण देतो.
हा. हा.
जनता जे म्हणेल ते आपण स्वीकारू. चला, मी तयार आहे.
चला, कुठं पण भेट.
कधीही केव्हाही अर्ध्या रात्री बोलवा, मी एकटाच बोलवा, त्याच्या सगळ्यांना बोलवा, मी एकटा तयार आहे.
हा, बरोबर आहे.
हो, काहीच गरज नाही, माझ्या सगळं तोंडपाठ आहे.
कागदपत्र वगैरे सगळं. बर, नक्कीच.
हो, कधीही कधी यांचे सगळे पाहिजे मात्र, एकाने जमत नाही ते.
म्हणजे तुम्ही यायला तयार आहेत मग? हा. हा.
खूप आहे, कारण यांचं हे खूप आहे, म्हणजे काढायचं झालं तर एकाने जमत नाही ते, खूप आहेत ना, ते सगळे लागतील, मी एकटाच लागेल.
हा. नाही, ते सगळे येणार. हा, बर, ते सगळे तुम्ही एकटे, म्हणजे त्यांचा 35 वर्षाचा विकास तुमचा.
हा हा 35 रेकॉर्ड खूप मोठा आहे ना ते, बरोबर आहे.
हा, मग त्यामुळे सगळे लागते.
सगळे लागतील ते, मी एकटाच राहील.
हा, पण तेव्हा कोणी म्हणायचं नाही आम्ही येत नाही.
कोणी म्हणायचं नाही, मी आता सांगतो मी तयार आहे, ते सगळे लागतील, कुठे बोलवायचं तुम्ही सांगा, मी एकदम तयार आहे.
हा. हा, नक्की. आपला विदर्भ लाईव्ह मध्ये बस.